नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचे स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल Spardha Pariksha Margadarshakवर. विद्यार्थी मित्रांनो, तर बघा आता सर्व आचारसंहिता वगैरे जवळपास संपलेल्याच आहे. तर या ठिकाणी बघा, Post Office GDS भरती 2026 निघालेली आहे. अतिशय महत्त्वाची जाहिरात जी आहे तीही पब्लिश झालेली आहे. तर आपण बघूया की या जाहिरातीमध्ये कोण कोण पात्र असणार आहे, एज्युकेशन क्वालिफिकेशन काय असणार आहे, एज लिमिट काय असणार आहे आणि वॅकन्सीज किती आहे, सर्व माहिती डिटेलमध्ये आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत बघायचा आहे. त्याआधी फक्त तुम्हाला एकच रिक्वेस्ट आहे, चॅनलवर तुम्ही नवीन असाल किंवा चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. बघा, 28 जानेवारी 2026ला ही नोटिफिकेशन पब्लिश झालेली आहे. ग्रामीण डाक सेवक शेड्यूल 1 जानेवारी 2026. तर या ठिकाणी आपण सर्व काही माहिती बघणार आहोत. तर registration, online application, edit correction window, dates वगैरे सर्व काही बघणार आहोत. तर डेट्स बघा, ऑनलाईन वन टाईम रजिस्ट्रेशन, सुरुवातीला तुम्हाला रजिस्ट्रेशन करावं लागेल. तर रजिस्ट्रेशनची डेट दिलेली आहे 31 जानेवारी 2026पासून तर 14 फरवरी 2026पर्यंत तुमचं रजिस्ट्रेशन चालणार आहे. त्यानंतर submission of online application and fee payment बघा, 2 फरवरी 2026 ते 16 फरवरी 2026पर्यंत तुम्हाला त्या ठिकाणी ऑनलाईन ॲप्लिकेशन फी पेमेंट करून सबमिट करायची आहे. तर बघूया याची फीस किती राहणार आहे, कोणाला किती फी पे करायची आहे हे देखील आपण या ठिकाणी बघणार आहोत. त्यानंतर करेक्शनसाठी देखील तुम्हाला डेट दिलेली आहे 16 फरवरी 2026पासून तर 19 फरवरीपर्यंत तुम्ही फॉर्ममध्ये काहीही करेक्शन त्या ठिकाणी करू शकता. तर तिसऱ्या नंबरचा पॉईंट बघा, service condition and brief job profile and resident accommodation देखील या ठिकाणी दिलेलं आहे. आणि त्यानंतर आणखीन महत्त्वाचा आपण पॉईंट्स बघूया. 37 पेजचा हा PDF आहे मित्रांनो. तर बघा, असिस्टंट ब्रांच पोस्ट मास्टर, आता जॉब प्रोफाईल काय आहे, नंतर काय काय त्यामध्ये इन्क्लूड आहे, सर्व काही या ठिकाणी माहिती दिलेली आहे. डाकसेवकबद्दल देखील यांनी दिलेलं आहे. इमोल्युमेंट्स अँड अलाउन्सेसबद्दल देखील या ठिकाणी माहिती दिलेली आहे. त्या ठिकाणी बघू शकता तुम्ही, 12,000पासून तर 29,380पर्यंत तुमचं BPMसाठी पे स्केल राहील. त्यानंतर डाकसेवकचा स्केल राहील 10,000 ते 24,470पर्यंत. एलिजिबिलिटी तुम्ही बघू शकता. एज लिमिट काय आहे, जर तुमचं वय 18 कंप्लीट असेल तर तुम्ही हा फॉर्म भरू शकता आणि मॅक्झिमम एज 40 आहे. 40च्या वरती, 40पर्यंत असेल तर तुम्ही फॉर्म भरू शकता, 40च्या वरती असेल तर फॉर्म भरू शकत नाही. आणि एज रिलॅक्सेशन देखील दिलेलं आहे. जर तुम्ही शेड्यूल कास्टमध्ये असाल तर तुम्ही 45 वर्षापर्यंत फॉर्म भरू शकता. OBCमध्ये असाल तर तुम्ही 43 वर्षापर्यंत भरू शकता. EWS असेल तर कोणताच रिलॅक्सेशन भेटणार नाही. डिसेबिलिटीवाले असाल तर 10 वर्षामध्ये तर 50 वर्षापर्यंत फॉर्म भरू शकता.
अशा प्रकारचे एज रिलॅक्सेशन देखील तुम्हाला आहे. क्वालिफिकेशन देखील तुम्ही बघू शकता. एज्युकेशन क्वालिफिकेशन तुमचं तुम्ही या ठिकाणी काय पाहिजे तर 10वी पास असावे लागेल तुम्हाला. त्यानंतर 10वी पासनंतर तुम्हाला नॉलेज देखील पाहिजे लोकल लँग्वेजचं. जसं बघा, ज्या स्टेटमध्ये तुम्ही अप्लाय करताय त्या स्टेटची लोकल भाषा तुम्हाला आलीच पाहिजे, नाहीतर तुमचं या ठिकाणी सिलेक्शन होणार नाही. त्यानंतर बघा, अदर क्वालिफिकेशन तुम्हाला कम्प्युटरचं देखील नॉलेज असावं लागेल. नंतर सायकलिंग देखील तुम्हाला आली पाहिजे. त्यानंतर livelihood, adequate means of livelihood तुम्हाला तुमच्याकडे असायला हवे. नंतर रिझर्वेशन देखील दिलेले आहे, कोणकोणत्या प्रकारचं रिझर्वेशन या ठिकाणी तुम्हाला भेटणार आहे. तर त्यानंतर बघा, डिसेबिलिटीचा क्रायटेरिया यांनी दिलेला आहे. अप्लाय कसे करायचे हे माहिती या ठिकाणी दिलेली आहे. तर तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने बघा, application are to be submitted in the online mode only at ही जो लिंक दिली आहे यावर तुम्हाला अप्लिकेशन करायचे आहे. तर या ठिकाणी जर तुम्हाला अप्लिकेशन करायचे असेल तर आपण तुम्हाला फॉर्म देखील फिलअप करून देतो. फक्त 200 रुपयामध्ये तुम्हाला तुमचा फॉर्म फिलअप करून देण्यात येईल ऑनलाईन. यासाठी तुम्हाला आपला जो नंबर आहे बघा, नंबर नोट करून घ्या, 9284307184 या नंबरवर मेसेज करा व्हॉट्सअपवर, तुम्हाला तुमचा फॉर्म फक्त 200 रुपयामध्ये फिलअप करून देण्यात येईल. सिलेक्शन क्रायटेरिया देखील दिला आहे. तर सिलेक्शन बघा, शॉर्टलिस्ट लावण्यात येईल. मेरिट लिस्ट बेसिसवर तुमच्या 10वीचा जो स्कोअर होता, 10वीचे जे पर्सेंटेज आहे त्यावर तुमची मेरिट लिस्ट लावण्यात येईल आणि त्यावरच तुमचे सिलेक्शन घेण्यात येईल. त्यानंतर बघा, या ठिकाणी फिजिकल व्हेरिफिकेशन ऑफ डॉक्युमेंट्स वगैरेबद्दल माहिती दिलेली आहे. काय काय मार्क तुम्हाला मार्कशीट असावी लागते, आयडेंटिटी प्रूफ, कास्ट सर्टिफिकेट, नंतर तुम्ही जर डिसेबिलिटी असाल तर त्याचं सर्टिफिकेट, EWSमध्ये फॉर्म फिलअप करायला असेल तर EWS certificate तुमच्याजवळ असावं लागेल. त्यानंतर ट्रान्सजेंडरचं सर्टिफिकेट, जर ट्रान्सजेंडर असाल तर बर्थ प्रूफ, त्यानंतर मेडिकल सर्टिफिकेट देखील तुमच्याकडे लागेल डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशनच्या टायमावर. नंतर या ठिकाणी बघा, knowledge of tribal local dialectics हे देखील तुम्हाला असावं लागेल. त्यानंतर आणखीन काही महत्त्वाची माहिती या ठिकाणी दिली आहे का ते देखील आपण बघून घ्या. इम्पॉर्टंट इन्स्ट्रक्शन देखील दिलेलं आहे. तर बघा, नोट्स वगैरे आणि खाली आणखीन काही माहिती बघा, महत्त्वाची माहिती दिलेली आहे ऑनलाईन ॲप्लिकेशन फॉर्मबद्दल वगैरे. तर सर्व काही पेमेंट बघा, 100 रुपये तुम्हाला पे करायचे आहे. या ठिकाणी 100 रुपये फीज आहे फक्त आणि फक्त, त्यामुळे नक्कीच सर्वांनी फॉर्म भरा. आणि SC ST आणि सोबत सोबत महिला, मग त्या कोणत्याही असू द्या, ओपनच्या असू द्या किंवा रिझर्वेशनवाल्या असू द्या, ट्रान्सवुमन, PW यांना कोणतीही फीज तुम्हाला पे करावी लागणार नाही. तुम्ही फीज ऑनलाईन पे करू शकता आणि ती तुम्हाला रिफंड मिळणार नाही, हे लक्षात ठेवा. त्यानंतर selection of division and exercising preference, तुम्हाला त्या ठिकाणी डिव्हिजन सिलेक्ट करावं लागेल आणि कोणत्या डिव्हिजनमध्ये कोणत्या स्टेटसाठी तुम्ही भरत आहात, कोणत्या ठिकाणी भरत आहात ते देखील तुम्हाला सिलेक्ट करावं लागेल. नंतर प्रिफरन्स देखील तुम्हाला द्यावं लागणार आहे. त्यानंतर फोटोग्राफ्स आणि सिग्नेचर तुम्हाला अपलोड करायचे आहे. बघा, कोणत्या फॉर्मॅटमध्ये फोटोग्राफ अपलोड करायचे आहे यांनी सर्व काही माहिती दिलेली आहे. त्यानंतर प्लेन आणि लाईट कलरचा बॅकग्राऊंड लागेल फोटोचा. नंतर बघा, सिग्नेचर कशा प्रकारचे अपलोड करायचे आहे. ब्लॅक किंवा ब्लू पेननं तुमचं सिग्नेचर असायला हवं, नाहीतर ते हे केलं जाणार नाही, स्वीकारला जाणार नाही, एक्सेप्ट केला जाणार नाही. त्यानंतर आणखीन महत्त्वाची माहिती बघा, करेक्शन करायला तुम्हाला मुदत दिल्या जाणार आहे 2-3 दिवसाची. त्या 2-3 दिवसामध्ये जर तुम्हाला वाटत असेल की काही करेक्शन करायचे आहे तर ते देखील तुम्ही करू शकतात. आता बघा, list of local language for GDS engagement, तर कोणत्या स्टेटची कोणती लोकल लँग्वेज आहे याबद्दल देखील यांनी माहिती दिलेली आहे. बघा, आंध्र प्रदेशची तेलुगू, आसामची आसामीज, बेंगाली आणि बोडो. आता या ठिकाणी आपण महाराष्ट्राची बघूया. महाराष्ट्राची बघा, मराठी किंवा जर तुम्ही महाराष्ट्रासाठी भरत असाल तर मराठी, गोवा रिजनसाठी भरत असेल तर कोकणी किंवा मराठी, दोनपैकी एक लँग्वेज तुम्हाला यायला हवी. प्रत्येक स्टेटच्या दिलेला आहे. नंतर या ठिकाणी अंडरटेकिंगचा फॉर्मॅट दिलेला आहे, SC ST सर्टिफिकेटचा फॉर्मॅट दिलेला आहे, बघू शकता तुम्ही. इन्कमचा फॉर्मॅट दिलेला आहे आणि इथे एक अंडरटेकिंग देखील दिलेलं आहे. हे अंडरटेकिंग देखील तुम्हाला भरावे लागेल, डिक्लेरेशन देखील तुम्हाला भरावे लागेल. आणि बघा अंडरटेकिंग, तर सर्व काही तुम्हाला चांगल्या प्रकारे फॉर्म फिलअप करून देण्यात येणार आहे. फक्त आणि फक्त 200 रुपयामध्ये तुम्हाला फॉर्म फिलअप करून देण्यात येईल. बघा, 200 रुपयामध्ये तुम्हाला संपूर्ण फॉर्म फिलअप करून देण्यात येईल. सध्याच्या केसमध्ये जर तुम्ही या ठिकाणी उशीर कराल फॉर्म फिलअप करायला तर फॉर्म फिलअप लवकर होणार नाही, साईट बिझी होऊन जाईल. त्यामुळे लवकरात लवकर फॉर्म फिलअप करून घ्या. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.